नमस्कार, मी कुऱ्हाड गावातील शेतकरी वाल्मिक माळी बोलतोय. अ, जळगाव मार्केटला जळगाव मार्केट कमिटीवाल्यांनी अ, कमिशन चालू केले शेतकऱ्यांनी. सरकारचा असा नियम नाही आहे की कमिशन, सरकारचा पाच वर्षापूर्वी नियम आलेला आहे की कमिशन शेतकऱ्याकडून घेण्यात अ, घ्यायचं नाही बा. पण आता नवीन नियम मार्केट कमिटीवाल्यांनी चालू केला आहे जळगावला की शेतकऱ्याकडून कमिशन घ्यायचं, आणि पण ते कमिशन घेऊन सुद्धा ते पान अ, जे ब- शेतकऱ्याची पांटी येते बिलिंग, त्याच्यावरती कमिशन या नाव ऑप्शन काही ऍड करत नाही. कमिशन आमचं अ, ज- उचल म्हणून हे ग- पांटीवरती टाकतात. तर अ, यांनी गा- शेतकऱ्यांचं हे अ, हे मत आहे की तुम्ही जर कमिशन घेताय तर कमिशन म्हणून पावतीवरती ऍड करायचं. तुम्ही शेतकरी श- सरकारचा असा काही नियम आलाय का, जी जी आर आलाय का त्यांच्याकडे अ, जळगाव मार्केट कमिटीकडे की बा अ, आम- अ, सरकारचा निय- आमच्याकडे जी आर आलाय, त्यांनी असं आम्हाला प्रूफ करून दाखवावं की जी आर आला आणि आम्ही क- सरकारच्या नियमानुसार ज- तुमच्याकडून कमिशन घेतोय. तर सरकारचा असा काही नियम आलेला नाही. जर तुम्हाला कमिशन घ्यायचं तर पांटीवरती ऍड करा, कमिशन ऑप्शन तुम्ही ऍड करा आणि कमिशन शेतकऱ्याकडनं तुम्ही लिगली घेऊ शकतात. तुम्ही हे अनलिगली शेतकरी उचल तर सर्व शेतकरी घेत नाही, शंभरातनं एक किंवा दोन शेतकरी उचल घेत असेल, पण तुम्ही सर्वांच्या पांटीवरती जर उचल हा ऑप्शन ऍड करत असेल आणि शेतकऱ्यांची पिळवणूक करत असतील किंवा लुटमार करत असतील तर शेतकरी हे चालू देणार नाही. कारण आता आम्ही इथं सर्व कुऱ्हाड गावात शंभर ते दोनशे शेतकरी इथं जमा झालेले आहेत. तुम्ही द- कुठपर्यंत शेतकऱ्याच्या गळ्यावरती सुरी चालवणार का? सता शेतकरी हा का बळीचा बकरा आहे तुमच्यासाठी? शेतकऱ्याला माल पिकवायला किती खर्च लागतो, काय खर्च लागतो, औषधी, फवारणी, मटेरियल, हा हे सगळं खर्च तुम्ही ऍड करा. तुम्ही तिथं बसल्या बसल्या फक्त माल विकतायत. काय करतात? माल विकतायत. शेतकऱ्याला अशा पावसात माल काढावा लागतो, गाऱ्यातनं माल काढावा लागतो, वरनं पाऊस चालू असतो तरी शेतकरी शेतात जाऊन पीक अं, माल काढून तुमच्या स्वाधीन करतो आणि तुम्ही हे अशी शेतकऱ्याची पिळवणूक करतायत, हे चालणार नाही. जळगाव मार्केटवाल्याने जर तुम्हाला कमिशन घ्यायचंय खरोखर तर तुम्ही पांटीमध्ये कमिशन हे ऑप्शन ऍड करा आणि कमिशन घ्या, मग आम्ही ते बघू पुढे काय करायचं आम्हाला.